आज मी कोल्हापूर ते पुणे हा प्रवास फक्त 250 रुपीजमध्ये केलाय. अहो खरंच विश्वास बसत नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गणपती फेस्टिवल नंतर घरी येण्यासाठी बसेसचे तिकीट बघितले तर 1500 ते 2000 असे काहीसे होते. मग लक्षात आलं आपल्या महामंडळाच्या लालपरी आहेत की ह्यावेळी त्याने प्रवास करून बघूया, अगदी स्वस्तात मस्त. म्हणून ऑनलाईन बुकिंग केली ती म्हणजे Gargoti to swargate बसची. ही बस गारगोटीवरून 9:45 ला सुटते. त्यानंतर 11:30 ते 12च्या दरम्यान कोल्हापूर बस स्थानकावर 10 मिनिटांसाठी थांबते. कोल्हापूरवरून सुटल्यानंतर ही बस जेवणासाठी ना साताऱ्याच्या आधी मलबार रेस्टॉरंटमध्ये 20 मिनिटांसाठी थांबते. परत थोडा वेळ प्रवास केल्यानंतर 3:15 ते 3:30च्या दरम्यान ही बस सातारा डेपोला थांबते. तसं बघायला गेलं तर ह्या बसचं नॉर्मल फेअर 500 रुपयापर्यंत आहे, पण महामंडळाच्या बसमध्ये लेडीजला हाफ तिकीट असल्यामुळे मी फक्त 250 रुपीजमध्ये कोल्हापूरवरून पुण्याला आले. ह्या बसमधून प्रवास केल्यानंतर एक गोष्ट मात्र लक्षात आली, त्या AC बसच्या बंद काचांमधून हे सौंदर्य बघायचं राहूनच गेलं. सातारा बस डेपो नंतर ही बस कात्रज मार्गे स्वारगेटला पोहोचते. गणपती फेस्टिवल असल्यामुळे सगळीकडे ट्रॅफिक आहे, त्यामुळे बस 1 ते 2 तास उशिरा चालत होती. पण खरं सांगायचं झालं तर हा प्रवास खूप छान आणि कम्फर्टेबल सोबतच स्वस्तात मस्त होता. बाकीचे ॲड्रेस आणि डिटेल कॅप्शन मध्ये देतेच. Okay, bye.